शेवगाव शहरालगत रिंग रोडच्या मागणीसाठी व अतिक्रमणप्रश्नी विविध संघटना, व्यापारी व टपरीधारकांचे आंदोलन. शेवगाव शहरालगत बाह्यवळण रस्ता, रिंग रोड तातडीने मंजूर करून रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे, तसेच टपरीधारकांचे पुनर्वसन करून तात्काळ अतिक्रमणावरील नोटिसीसंदर्भात कारवाई थांबवण्यात यावी, यासाठी आज टपरीधारक संघटना, सर्वपक्षीय कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. शेवगाव शहरात वाहतूक कोंडी नेहमीची असल्यामुळे प्रेशर हॉर्नमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. रासायनिक वाहतूक करणारे ट्रॅक्टर शेवगाव शहरातून वाहतूक करीत असतात. आंबेडकर चौक, क्रांती चौक, गांधी चौक, पैठण रोड या ठिकठिकाणी वाहतुकीची सातत्याने कोंडी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. कित्येक वेळा वाहन चालकामुळे झालेल्या घाई गडबडीने भयंकर अपघात होऊन अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. या प्रश्नी लक्ष वेधण्यासाठी व शेवगावमधील टपरीधारकांना अतिक्रमण काढण्याबाबत नोटीस आल्यामुळे अतिक्रमण कारवाई थांबवण्याबाबत मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये टपरीधारक संघटना, सर्वपक्षीय कार्यकर्ते, व्यापारी वर्ग सहभागी झाले होते. MB news माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ.
आज या ठिकाणी शेवगाव शहर आणि परिसरामध्ये किंवा राज्यात जिल्ह्यामध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई चालू आहे. त्या संदर्भाने शेवगाव शहरातील सगळे व्यापारी बंधू, छोटे मोठे व्यावसायिक, हॉकर्स, टपरीधारक या ठिकाणी मान्य तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आले आहेत. शेवगाव शहराची भौगोलिक परिस्थिती बघता बाहेर, आता मी मागे बोलताना सांगितलं की बाहेरच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात बघितलं, उदाहरणार्थ आपण संगमनेरपासून बघा, अकोलेपासून बघा, श्रीरामपूरपासून बघा किंवा नेवाशापासून बघा, इकडं पाथर्डीपासून बघा, तर तिसगावपासून बघा, त्यांना फक्त एकच हायवे त्या गावातून गेलेला आहे. दुर्दैवाने सुदैवाने आपल्याला शेवगाव पाथर्डीला तोंड द्यावं लागतंय. इकडं मिरी मार्ग येणारा राज्यमार्ग आहे, नेवासा रोडून येणारा राज्यमार्ग आहे आणि मराठवाड्यातून पैठणमधून येणारा राज्यमार्ग आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्या त्या राज्यावर येणाऱ्या आपले छोटे व्यावसायिक, छोटे व्यापारी बंधू, आपण छोटे छोटे व्यवसाय थाटून अनेक वर्षापासून बसलेलो आहोत. रस्त्याची जरी गरज असली तर शेवगाव शहराची गरज प्रामुख्याने जर विचार केला तर व्यापार, मोठ्या व्यापाऱ्यांबरोबर हे छोटे हॉकर्स सुद्धा गरज आहे. शेवगाव शहराचा व्यापाराचा आर्थिक कणा म्हणलं तर टपरीधारक आहेत असं म्हणणं सुद्धा वावगं होणार नाहीये. म्हणून आमची या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की आपण सर्व हे करत असताना ज्या ठिकाणी लोकवसाहत येते, ज्या ठिकाणी आपल्याला कॉम्पॅक्ट होऊन निश्चित पद्धतीने चालला पाहिजे. म्हणून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी सगळे या ठिकाणी व्यापारी आले नाहीत. त्याच पद्धतीने आज दुपारी तात्काळ आपण आमदार मोनिकाताई राजळे यांना सुद्धा शेवगाव शहराची भौगोलिक परिस्थिती आता माहिती आहेच आहे, पण त्यांना या ठिकाणी विनंती करायला आणि शहराचा जर केला तर निश्चित पद्धतीने 1,500-2,000 कुटुंबाचा हा विषय आहे. त्यामुळे आपण जर शहरामध्ये थोडंसं रस्ते जर आट शिथिल केली आणि आमचे व्यावसायिक वाचवले तर निश्चित पद्धतीने नगरपालिका असेल, तहसील प्रशासन असेल, प्रांतसाहेब असतील, यांनी या ठिकाणी जातीने लक्ष घालून हा रस्ता कॉम्पॅक्ट करावा. मोठ्या मोठ्या शहरातून आपण बघतो, उदाहरणार्थ आपण नगर शेवगाव येताना 222ला विशाखापट्टणम रोडला जर विचार केला तर भिंगरसारखं गावामध्ये येतं की ज्या ठिकाणी आज सुद्धा म्हणजे त्यांचं उठलं पाहिजे असं नाही, पण त्यांना सुद्धा मार्ग काढायला ती अडचण होत आहे. आपली दुसरी मागणी अशी राहणार आहे की गावामध्ये हा प्रसंग जर उद्या आपल्या तोंडासमोर आला तर निश्चित पद्धतीने आपण लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार असतील, मिनिस्टर असतील, राज्य सरकार असेल किंवा आपलं स्थानिक प्रशासन, नगरपालिका असेल, त्यांना आपण करणार आहोत. बाह्य होणार आहे, पण दुर्दैवाने राहून गेली. आता त्यांना प्रश्न आमदार तो नाही तोपर्यंत या आठशी गावामध्ये काही प्रकल्प होण्यासारखे, उदाहरणार्थ जल बस स्टँड समोरची जागा असेल, PSC जागा असेल, पंचायत बॅक रोड असेल किंवा बाजार आपला सर्व नंबर, अशा पद्धतीने जर आपण थोडासा विचार केला,